आमचे मेंढ्या चारायसाठी आम्ही इकडं आलो आहे धानोरा गाव. तिथं आमचा मुक्काम झाला आहे रात्री. तर काल पाच वाजता असे बुवा इथं कंपनीच्या सगळ्या आता भरपूर कंपनी इथं आता पाणी होतं, ते पाणी मेंढ्या पेल्या. पेल्यानंतर ना तिथून चरून बिरून झाले, ते पाणी काही आम्हाला दिसले नाही. दिसले नाही तर तिथं मेंढ्या चरल्या, काही पेल्या असत्या आणि काही नाही पेल्या. तर तिथून मग आमचे चरून झाल्यानंतर आम्ही रस्त्याला लावल्या, परत आलो इथं पुढं जागा भेटली. जागा भेटल्यानंतर ना इथं आम्ही मुक्काम केला. भरपूर पाऊस चालू, सगळे आमचे परिस्थिती हालत बेकार झाली. तर त्या मेंढ्या दोन चार अशा झुरायला लागल्या, पडायला लागल्या. पडायला लागल्याबद्दल तर मग आम्ही लगेच बघितलं की असं का होतंय बुवा. तर तेवढ्यात आम्ही इथं एक जणाला फोन केला, तर ते म्हणले इथं डॉक्टर मरकळमध्ये आहेत. तर आम्ही गाडी नव्हती आमच्याकडे, आम्ही असं गाडीला हात करून मरकळमध्ये गेलो. मरकळमध्ये जाऊन ते डॉक्टर काय आम्हाला भेटले नाही. फोन केला त्यांना, ते म्हणले आम्ही बाहेर आहे. बाहेर आहे म्हणल्यावर मग त्यांनी आम्हाला मेडिकल तिथं दहा एक सांगितलं, तिथं गेलो आम्ही. त्यांनी एक आम्हाला छोटेसे औषध दिले, ते आम्ही पाच सहा मेंढ्यांना पाजले. त्यातल्या दोन तीन मेंढ्या वाचल्या, दोन तीन मेल्या, बाकीच्या आम्हाला येऊसपर्यंत पंधरा वीस मेंढ्या आमच्या आधी आम्हाला येऊसपर्यंत मेल्या, शेळ्या मेंढ्या. तर तिथून पुढं मग आमचा विचार सगळा फुटला. आम्ही याला फोन कर, त्याला फोन कर, आमच्यापर्यंत कोणी डॉक्टर पुढे लवकर आले नाही. सगळ्या जेवढ्या मरायच्या होत्या तेवढ्या मेंढ्या मेल्या. त्याच्यानंतर ना दोन तीन अशा झुरत होत्या. तर एक डॉक्टर आले, तर त्यांनी सलन वगैरे आणि किंवा इंजेक्शन मारायला चालू केले, तर ते मारता मारताच ते पण मेले. म्हणजे असं एवढं नुकसान झाले आमचे. तर आम्हाला मदत करावी आमदार साहेबांनी, आमच्यासाठी काहीतरी यावं इथपर्यंत आम्हाला भेटायसाठी आणि आम्हाला याचं काहीतरी लाभ भेटावं.
नमस्कार. या आमच्या आज धानोरे गावात जे धनगर दादांच्या शेळ्या मेंढ्या यांच्या काल बारा सहा दोन हजार पंचवीस रोजी या त्यांच्या जागेवरती आणत असताना कंपनीचं कोणतं तरी दूषित पाणी पिऊन तीस ते चाळीस मेंढ्या त्यांच्या मेलेल्या आहेत. तर बोलायचं तात्पर्य एवढंच आहे की आज त्यांचं जे नुकसान झालंय ते उद्या आमच्या गावातलं होऊ शकतं किंवा त्या पाण्यामुळं गावातल्या विहिरी असतील, बोरवेल असेल, त्याचंही पाणी दूषित होऊन गावातल्या लोकांनाही त्याचा त्रास होऊ शकतो. तर या विषयामध्ये आरोग्य अधिकारी असतील किंवा आमच्या गावच्या ग्रामस्थांनी गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन येणाऱ्या काळात जे पुढं संकट उभं राहणार आहे त्याचं लवकर निवारण केलं पाहिजे. आणि अशा ज्या दुर्घटना भविष्यात होणार असतील त्या कुठंतरी नक्कीच थांबतील, कारण की लक्ष देणं गावचं एक ग्रामस्थ म्हणून सगळ्यांचीच जबाबदारी आहे. आज या दादांचं एवढं नुकसान झालंय ते नक्कीच न भरून येण्यासारखं आहे. आमच्या धानोरे गावातील सगळ्या तरुण मुलांनी त्यांना सकाळी चर्चा झाली की म्हणजे फुल ना फुलाची पाकळी आपल्याकडनं जेवढी होईल त्यांना आपण शक्य तेवढी मदत आज करण्याचा प्रयत्न करू. ते आम्ही जमा सुद्धा केलेली आहे. थोड्या वेळात त्यांच्याकडे ती मदत आम्ही सुपूर्द करणार आहे. पण आता त्यांचं जे नुकसान नक्कीच एवढं झालेलं ते काय आमच्या एवढ्या मदतीने नक्कीच भरून येणार नाही आहे, पण आमच्या पोरांच्याकडनं सगळ्यांकडनं जी मदत जमा झालेली आहे ती आम्ही त्यांना थोड्या वेळात देऊ.
पण या अशा घटना ज्या कंपन्या असतील ते त्यांचाच फायदा बघतात. यामध्ये ग्रामस्थांनी सुद्धा किंवा ग्रामपंचायत असेल यांनी सुद्धा नक्कीच जातीने लक्ष देणं गरजेचं आहे, कारण की भविष्यात आपल्यालाच तो त्रास होणार आहे. आज हे या गावात आहे, उद्या पुढच्या गावात जातील, पण आपल्याला कायम इथंच राहायचंय. आणि अशा केमिकल मिश्रित पाण्यामुळं भविष्यात विहिरी, आपले बोरवेल ते नक्कीच खराब होतील आणि आपल्यालाही तो त्रास होऊ शकतो. त्यामुळे गावाने आमच्या तेवढं स- सतर्क राहून लक्ष देणं गरजेचं आहे. धन्यवाद.